आज मी बनवत आहे मऊ आणि लुसलुशीत असा हा आंब्याचा शिरा. खूपच मस्त असा हा शिरा बनवून रेडी होतो. जास्ती वेळ देखील लागणार नाही आणि खूपच टेस्टी बनतो. चला तर मग सुरुवात करूयात आंब्याचा शिरा बनवण्यासाठी. आता वटपौर्णिमा जवळ आलेली आहे, आपल्याला गोड काहीतरी बनवायचं असतंच, त्यामुळे असे झटपट असा आंब्याचा शिरा नक्की करा. मी येथे लागणारे साहित्य सर्व साईडला काढून घेतलेले आहे. आता मी येथे पॅनमध्ये 1 कप इतकं रवा घालत आहे. त्याला आधी आपल्याला तसेच भाजून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटांसाठी असेच भाजून घेऊन त्यानंतर आपल्याला यामध्ये तूप घालून भाजायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं भाजून नंतर तूप घातला तर खूपच परफेक्ट शिरा बनवून रेडी होतो. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता मी येथे 2 चमच इतकं तूप घालत आहे. आता याला छानपैकी खमंग आपण मीडियम फ्लेवर भाजून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर भाजायचे नाही. तुम्ही बघू शकता हाय फ्लेमवर भाजला तर याचा कलर देखील चेंज होईल आणि करपल्यासारखे होईल. त्याचबरोबर आपण येथे फक्त मीडियम फ्लेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडं वेळ जास्ती लागलं तरी हरकत नाही, पण मीडियम फ्लेवर भाजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी माझ्या आवडीनुसार येथे ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. थोडेसे काजू आणि किसमिस घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ॲड करू शकता. आता याला देखील भाजून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी येथे 1 वाटी रव्यासाठी अर्धी वाटी इतकी साखर घातलेली आहे. आता याला देखील मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे जर तुम्ही साखर आधी ॲड केला तर गोळे होणार नाहीत. असे एकदम परफेक्ट असा शिरा बनवून रेडी होतो. आता रवा येथे परफेक्ट बनवून रेडी झालेला आहे. मी येथे 2 आंब्याचा रस बनवून ठेवले होते. जर रसाचा देखील व्हिडिओ दाखवलं तर खूप मोठं होईल, त्यामुळे मी येथे रसाचा व्हिडिओ बनवलेले नाही. 2 आंब्याचा रस मी बनवून ठेवले होते, ते आधी येथे घालून घ्यायचं आहे आणि याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हा शिरा मीडियम फ्लेवरच बनवायचा आहे. आता हे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याचनंतर मी येथे अर्ध कप इतकं पाणी घेतलेलं आहे. जे आपण रस बनवून ठेवलो होतो त्याच बाउलमध्ये थोडंसं पाणी घालून येथे घालून घेत आहे. आणखीन मी येथे अर्ध कप इतकं दूध घालत आहे. अशा प्रकारे जर तुम्ही शिरा बनवला तर खूपच टेस्टी होईल आणि सर्वजण आवडीने खातील. आता याला मिक्स करून घेऊयात. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आणखीन पाण्याची देखील आवश्यकता नाही. जर तुम्ही दूध नसेल तर त्याऐवजी पाणी देखील वापरू शकता. आता याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे आपणाला. 2 ते 3 मिनिट नक्की लागतील. तर मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी येथे थोडीशी विलायची पूड घालत आहे, त्यामुळे टेस्ट छान येतो, सुगंध देखील येतो. आता याला मिक्स करून आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 2 मिनटासाठी तरी आपल्याला झाकून ठेवायचं आहे, पण मध्ये मध आपल्याला चम्मच फिरवत राहिलं पाहिजे, नाहीतर बुडायला करपल्यासारखे होईल. आता येथे आपला परफेक्ट शिरा बनून रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्त बनलेला आहे. जास्ती पाणी झालं नाही आणि कमी देखील पडलं नाही. आता वटपौर्णिमा जवळ आलेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आपल्याला प्रसादासाठी देखील होईल आणि गोड बनवल्यासारखे देखील होईल. आता येथे आपला शिरा बनवून रेडी आहे. मी येथे सर्व देखील करणार आहे. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.